कुंभ राशीचा स्वामी हा शनी आहे आणि ह्या राशीला आता सध्या साडेसाती सुरू आहे. कुंभ राशीच्या लोकांना बऱ्यापैकी अडचणी कामामध्ये येते. बौद्धिक क्षमता उत्तम जरी असली तरी पण हे लोक दीर्घगंभीर असतात. ओव्हर थिंकिंगमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. खास करून ह्या लोकांना पायांचे त्रास होतात आणि केसांचे प्रॉब्लेम राहतात आणि व्हिटॅमिन डिफिशियन्सी होते. कुंभ राशीच्या लोक ह्यांना आपल्या संसारामध्ये खूप जास्त सुख मिळत नाही. बऱ्याचदा ह्यांच्या जीवनामध्ये दुःख जास्त प्रमाणामध्ये पाहिलेलं आहे. कधी कधी आपल्या जीवनाला हे एन्जॉय करत नाहीत, लाईफ एन्जॉय नाही करत. बऱ्याचदा सगळ्या गोष्टी असून देखील ही लोक आपल्या जीवनामध्ये कुठेतरी निराश असतात. त्याचप्रमाणे ह्या लोकांचा एक प्लस पॉईंट म्हणजे ही लोक कोणालाही सहज मदत करायला मागे पुढे पाहत नाहीत, परंतु धूर्त आणि स्वार्थी लोकांपासून नक्कीच वाचून. कुंभ राशीमध्ये कुठलाही ग्रह उच्चीचा किंवा नीचीचा नाही आढळत. साडेसाती सुरू असल्यामुळे मी कमेंट सेक्शनमध्ये संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. लिहा श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओ लाईक.